मी पोचलेलो आहोत खाकटीवरती. नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आहे गौराई देवीचं आगमन. तर गौराई देवीसाठी लागणारे चिरडे आम्ही आणण्यासाठी चाललेलो आहोत आमच्या कड्याच्या वाटेने सड्यावरती. तर चिरडे काय असतात ते सुद्धा तुम्हाला बघायला मिळणार आहेत आणि आमची कड्याची वाटसुद्धा तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार. आणि वरून डोंगराच्या वरून आमच्या गावचा नजारा एकदम भारी दिसतो आणि तो सुद्धा तुम्हाला आज बघायला मिळणार आहे. तर आमची ही आहे कड्याची वाट. आमची मंडळी खालून येते चालत आणि असा डोंगर चढून आम्हाला वरती सड्यावरती जायचं आहे. आणि ह्याच्या खाली इकडे आमचं राहिलं खाली गाव. तर इथून लागली आमची ही अशी कड्याची वाट. दोन पायऱ्या पण आम्ही चढलो नाही, पण दम लागतो आमच्या कड्याच्या वाटेना. तो आता
काय होते, सवय नाही.
तो सवय नाही, नाहीतर ह्या वाटेने आम्ही शाळेमध्ये सुद्धा जायचो गोटे गावामध्ये. तर मंडळी, कड्याच्या वाट्याने जाताना असे हे छोटे छोटे झरे लागतात. तर हा पूर्ण कातडी भाग आहे, ते बघा वरून तिकडून पाणी येतोय. तर मंडळी, आपला इथे खाली गाव आहे आणि ही आम्ही अशी कड्याची वाट चढत चढत आता इथे एकदम टोकावरती पोचलेलो आहोत आणि अजून आम्हाला पुढे डोंगर चढून जायचं आहे सड्यावरती. तर हे सगळ्यात भारी नजारा आहे. हे बघा, ह्या साईडने कसा धुका बाहेर पडलाय आणि आता पावसाची सुद्धा एक झळ आलेली आहे मस्त. आणि थोडा इकडे यांचा फोटोशूट सुद्धा चाललेला आहे.
हो, झालेली आहे.
बऱ्याच दिवसांनी आलोय आपण वरती. <laughs> बऱ्याच दिवसांनी म्हणजे आता इकडे वर्षांनीच यायला भेटतो. बाकी असं काही इकडे वरती सड्यावरती येणं जाणं नाही हो शक्यतो लोकांचं. बघा, ही अशी पायवाट आहे इथून आणि ही खाली अशी दरी आहे पूर्ण. ही बघा, बघू शकता, तुम्हाला दिसतोय. आमची दोन माणसं गेली तिकडे पुढे.
सगळ्यात आमची डेंजर वाट म्हणजे सड्याची वाट. आणि मंडळी, ही नळाची जी लाईन गेलेली आहे ते आमच्या गावामध्ये ह्या पाईपलाईननी पाणी गेलेलं आहे आणि ते आम्ही पिण्यासाठी वापरतो पूर्ण गाव. तर ते सुद्धा तुम्हाला दाखवतो कुठून पाणी गेलं आहे ते. डोंगरामधून आमच्या गावामध्ये पाणी गेलेलं आहे. आणि मित्रांनो, हे बघा दगडीमध्ये बघा कसा चामटा बसलाय, दिसला का? वा, कलर बघा खेकड्याचा कसा आहे, चामटा तो बघा गेला. तर आता आम्ही पोचूच थोड्याच वेळामध्ये खाकटीवरती. आम्ही पोचलोय खाकटीवरती आणि हा आहे खाकटीचा पर्या. तर इथून आमच्या गावामध्ये पाणी जातो पिण्यासाठी. काही गावाला खालून वरती पाणी आणलं जातं, तर आमच्या गावाला वरतून डोंगरामधून पाणी खाली जातो. हा आहे खाकटीचा पर्या. काही ठिकाणी व्हाळ बोलतात, पण ह्या पर्याच्या खाली इथे मोठा धबधबा सुद्धा आहे, तो आमच्या गावामधून दिसतो, इथून तुम्हाला दिसणार नाही. एकदम उंच डोंगरावरून पाणी पडतो खाली. तर पहिला इकडे हा सगळा रहदारीचा रस्ता होता. आता माणसांचं ह्या रस्त्याने जास्त येणं जाणं होत नाही. मग आम्ही जर खालून आलो गावातून तर पहिला इकडे दम टाकणार आणि मस्त थंडगार पाणी पिऊन मग वरती जायचो. असे गावाला आल्यावरती निसर्गाच्या सानिध्यामध्ये थोडी मजा घ्यायला भारी वाटते. हे बघा कसे मस्त धबधबे वाहत आहेत, आवाज येतो तुम्हाला. आणि मंडळी, आता आम्ही डोंगर चढून वरती सड्यावरती पोचलेलो आहोत. तर तुम्हाला हा पूर्ण भाग दिसतोय तिकडे समोर, तो पूर्ण सपाटी भाग आहे, त्याला आम्ही सड्या बोलतो. ह्या डोंगराच्या खाली आमचं गाव आहे. तर वरचा नजारा बघू शकता तुम्ही. हा आता पूर्ण सपाटी भाग आहे इकडे.
डोंगर चढून वरती पोचलेला आहोत ते सड्यावरती आणि हा पूर्ण सपाटी भाग आहे. आता जवळजवळ आपण बोरकत गावच्या तिकडे आलेलो आहोत. ह्या वाटेने असा सीधा गेलो की ह्या साईडला लेफ्ट साईडला बोरकतचं गाव आहे आणि नंतर पुढे गोटे, धामणी अशी गावं आहेत. पार्वतीजवळ आम्हाला चिरडे आणायचे आहेत. तर पार्वतीजवळ म्हणजे अशी काही जुनी नावं आहेत. आमच्या मंडळीने चिरडे काढण्यासाठी सुरुवात केलेली आहे. तर पहिला तुम्हाला दाखवतो चिरडा कोणता असतो ते. हे बघा, बाबूने काढला आहे, याला बोलतात चिरडा. तर ह्याचं पूजन करून नंतर गौराई देवीसाठी हे चिरडे वापरले जातात. आता सुरुवात झाली आमची. आणि सुभाषदा एकदम सरळ सरळ असतात तेच घ्यायचे असतात ना?
हो हो, एकदम सरळ सरळ जे असे असतात तेच घ्यायचे.
हो हां
चिरड्यांचं प्रमाण कमी झालंय. हे कोकणचं वैभव हळूहळू कमी होत चाललंय आता.
हो. आणि पहिले चिरडे आपल्याला खालीच भेटायचे कड्यामध्येच, आता एवढं वरती लांब यावं लागलं.
आपल्या जवळच होते, खूप लांब यावं लागतंय आता.
चिरड्यांची झाडं हे बघू शकता इकडे. हे तर इकडे मामाने बघा किती चिरडे जमवलेले आहेत. मामा जरा पुढे आला धावत धावत. <laughs> तर चला आपण आता इकडे बघूया. सत्या भाऊजी तिकडे आहेत, काढताय ना? हे बघा इथे आपल्याला एक सरळ चिरडा दिसलेला आहे. बघा, असे सरळ आपल्याला काढायचे आहेत. असे आपल्याला हे बघा तोडून घ्यायचे आहेत. ते आहेत जरा थोडेफार आहेत, जास्त नाही. हे बघा एवढे जमवलेत आपण, भाऊजींकडे देऊया. तर ह्या साईडला आपल्याला थोडे भेटले चांगले. तर चिरडे आपल्याला शोधावे लागतात, शोधून काढावे लागतात. असे सरळ सरळ हा एक भेटला मस्त. तर असे जाडे चिरडे असतील ना तर ते कमी लागतात, कारण मुखवट्यामध्ये मग ते कमी राहतात.
गवत बघा किती कमरे कमरे एवढा झाला बघा. गवतातून थोडा आवाज द्यावा लागतो. महत्त्वाचं म्हणजे सापांची भीती, बाकी काय नाही. कोणी विजयमान काढलेत तर चला, हे एवढे मला वाटतं बस होतील. तिकडे मामानी पण जास्त काढलेले आहेत. काय भेटलेत ना सुहासदा? भेटलेत ना?
ये ये खाली बाद झाली.
<laughs> वरती गेला. प्रत्येकाचा गौरीचा मुखवटा असेल तसे चिरडे लागतात कमी जास्त. तर मामाने पण तिकडे काढलेत बरेचसे. ते कुठले ते आहे तिकडे, तिकडून आणले. भरपूर होतील ना पुष्कळ.
बस
गेल्या वर्षीसारखे कमी नाही पडणार.
चले
अरे एक दोन बघायला लागतील ना पूजेसाठी.
खाली लावायला.
हां पूजेसाठी ते जाताना खाली बघू. आता मामाने आपल्याला दिलेले आहेत, कारण मामाच्या गौराई देवीला थोडे चिरडे कमी लागतात. जसा मुखवटा असेल तसे चिरडे लागतात. सध्या ते पण बांधून घे.
येऊ नको.
तर मंडळी आता आपल्याला लहान लहान चिरडे शोधायचे आहेत, म्हणजे दोनच लागणार. तर या लहान चिरड्याची पूजा होणार आणि मग तो चिरडा आपल्या घरी घेऊन जाणार. खाली आपल्याला भेटणार नाही तर इथूनच घेऊन जावे लागणार. हे काढले तिकडे, हे बघ 4-5 काढले ते बस होतील.
बस झाले, अजून घेऊन ठेवे का?
झाले.
हे बघा, हे असे सरळ सरळ चिरडे काढावे लागतात. तर चला, आम्ही आता चिरडे घेतलेले आहेत आणि निघतो आता परत आम्ही कड्याच्या वाटेने जायला.
निघायचे.
हा चला. तर चिरडे आणण्यासाठी आम्हाला आमच्या गावापासून म्हणजे वरती कड्या चढायला जवळजवळ अर्धा तास तरी लागतो आणि खाली आता उतरताना पटकन जाऊ आपण, 15 मिनिटात जाऊ शकतो. तर आता दगडीला शेवाळी वाजलेली आहे, त्यामुळे जरा सांभाळून चालत जायला लागतंय. आता पूर्ण उतार भाग आहे, जाताना आपण लवकर जाऊ शकतो खाली.
जयराम बाबा गरवटी गौरा नाही चाललो आम्ही.
गौर आणली काय?
हो.
आता आम्ही खाली उतरतोय, इथून थोडंसं जपून चालावं लागतं. <laughs> पाय सरतीला त्या साईडने चल. हे बघा कसं भावजा चाललाय. सगळ्या दगडी झालेल्या आहेत मटमटीत, शेवाळी वाजले. तर आता तुम्हाला व्ह्यू बघा, भारी दिसेल. सावित्री खाडी दिसते तुम्हाला समोर आणि हा इकडे आपला खाली गाव दिसतोय तुम्हाला. बघा त्याचे पाय सरलेत. <laughs> सांभाळून सांभाळून. तर आपण सकाळी गेलो त्या पूर्ण इकडे तुम्हाला धुका दिसत होता, आता थोडंसं ऊन पडलंय म्हणजे वातावरण एकदम क्लिअर झालंय. तर हे असं आमचं सावित्री नदीच्या बाजूला आणि डोंगराच्या कुशीमध्ये वसलेलं आमचं सुंदर असं वेरळगाव. तर तुम्हाला हा नजारा आवडला असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा.
तर येवा कोकण आपलोच असं दिसला का तुला? हे बघ गवतामध्ये आव कसं बनवलं आहे, दिसला?
अच्छा,
समजत नाही ना?
उडल्याशिवाय समजणार पण नाही.
आता पक्षी उडून गेला घरट्यामधून, आम्ही आलो तेव्हा. तर आतमध्ये बघा अंडी आहेत, समजणार पण नाही. हे बघा असं बांधलंय घरटा, दिसतंय आता बाहेर इथून समजणार पण नाही घरटा आहे ते.
नाही ना. हो.
पक्ष्याचं घरटं बघ कसं आहे, म्हणजे दिसणारच नाही आता पक्षी उडाला म्हणून. हे बघ कसं गवतात बांधलंय.
हा हा, अंडी येतात.
अंडी आहेत. तर आता आम्ही चिरडे घेऊन पोचलेलो आहोत जिथून आपल्याला गौराई देवी आपल्या गावामध्ये न्यायच्या तिथे. तर संध्याकाळी गौराई देवी आणण्यासाठी आम्ही येणार. तर आता आम्ही घेऊन आलोय चिरडे. इथे चिरडे ठेवण्यात येतील. मामा हे कुठे ठेवू, हे कुठे ठेवू, ते कुठे ठेवू? चला इकडे चिरडे ठेवूया आपण.
ठेव भाऊ इथे ठेव. हलक्या हाताने वरती थोडीशी माती आहे.
तर आम्ही ते लहान चिरडे आणलेत. किती आहेत आता? आपल्याला किती लागणार आहेत?
4-5 गौरी आहेत ना, 5.
5 ना? लावून ठेवा तिथे.
ते जसा जसा हे.
तर आता आम्ही ते लहान चिरडे आणलेले आहेत ते इथे आता लावून ठेवतोय जमिनीमध्ये. तर त्याची मग पूजा करून गौराई देवी आम्ही इथून घेऊन जाणार गावामध्ये. आणि मित्रांनो गौराई देवीसाठी आपण चिरडे घेऊन आलेलो आहोत आणि घरी गौराई देवीच्या आगमनाची तयारी चालू आहे. तर तुम्हाला गौराई देवीच्या आगमनाचा व्हिडिओ पुढच्या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. तर त्यासाठी आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करून ठेवा. भेटू लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.